नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
दिवाळी फराळ वाटप उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेनेकडून चारशे अठ्ठावीस रुपयांचे साहित्य केवळ दहा रुपयात. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनातर्फे नागरिकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही फराळ साहित्य वाटप उपक्रम राबविण्यात आला. केवळ दहा रुपयात चारशे अठ्ठावीस रुपयांचे फराळ साहित्य देण्यात आल्याने नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. खुंटोली भवानी चौक येथे संपन्न झालेल्या या उपक्रमामध्ये पाच हजारहून अधिक कुटुंबांनी लाभ घेतला. शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम गेले अनेक वर्ष सातत्याने राबवले जात असून दिवाळीचे पारंपरिक वातावरणात नागरिकांचा सहभाग लक्षणीय दिसून आला आहे. यावेळी वाळेकर यांनी सांगितले की प्रत्येक सामाजिक उपक्रमात शिवसैनिकाचा सहभाग आणि नागरिकांचा विश्वास यामुळे कार्यक्रम यशस्वी ठरतो. ही परंपरा पुढेही कायम ठेवू.
शिवसेना ही नेहमीच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असते. आता आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सतत त्या अंबरनाथमध्ये गेली चाळीस वर्ष असे अनेक उपक्रम करतो. त्यापैकी हा दिवाळीचा शिधा हा लोकांच्या घरोघरी गेला पाहिजे. आज मराठवाडा विदर्भामध्ये पावसाने खूप हाहाकार केलाय, शेतकऱ्यांची दिवाळी होणार नाही. परंतु आज अंबरनाथकरांना माहिती आहे की आपण शिवसेनेचा शिधा हा आपल्याला नेहमी मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे, त्यांना जो आनंद मिळतो त्यातच आमच्या शिवसैनिकांचा आनंद आहे. आणि आमचे सगळे शिवसैनिक या अशा कार्यक्रमामध्ये अगदी भरभरून लोकांची मदत करत असतात. आमचे लहान बंधू राजेंद्र वाळेकर, आमच्या माझ्या पत्नी मनीषा वाळेकर, मी माझा मुलगा निखिल वाळेकर, आमचे मित्र शिवसेनेचे संपूर्ण राज्याचे प्रमुख मार्गदर्शक हे किरण सोनावणे साहेब, आमचे सगळे माजी आजी नगरसेवक, पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आणि मला खूप आनंद वाटतो की ज्या नागरिकांच्या घरी दिवाळी होणार आहे ते जवळजवळ पाच हजार कुटुंब आहेत. त्या पाच हजार कुटुंबामध्ये जवळजवळ चार नागरिक जरी एकाच्या घरात पकडले तर वीस हजार लोकांना ती दिवाळी चं तोंड गोड करता येईल. आणि ती तीन दिवस जर आपण दिवाळी गोड केली तर जवळजवळ साठ सत्तर हजार लोकांना या दिवाळीची मिठाईच्या माध्यमातून जे काही साहित्य आपण पुरवतो ते मिळणार आहे. आणि खरोखर एक आनंदाचा दिवस आमच्या शिवसैनिकांसाठी असतो की आम्ही आम्हाला ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद दिलेत त्यांच्यासाठी आम्ही काही करू शकतो. शिवसेनेचेच कार्यक्रम अंबरनाथमध्ये तुफान गर्दीमध्ये होत असतात आणि ती शिवसेना शहर शाखेतून चालते. मी अरविंद वाळेकर आणि आमचे सर्व पदाधिकारी ज्या जिद्दीने काम करतात त्यांच्या जीवावरच मी अंबरनाथमध्ये अनेक मोठे कार्यक्रम घेतो आणि हे दुसरं कोणी करू शकत नाही. ते मला खात्री आहे की माझ्या अंबरनाथमधले शिवसैनिक ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे राहतात म्हणून असे मोठे कार्यक्रम आम्ही करू शकतो.
या प्रसंगी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.